सकाळपासून मराठवाड्यातल्या अनेक भागांमध्ये मुसळधार तर काही ठिकाणी संततधार पावसाची हजेरी आहे. काल सोडलेल्या भागांना देखील 28 तारखेला मध्यरात्री तर काही ठिकाणी सकाळपर्यंत चांगल्या पद्धतीने घेतलंय. पण शेतकऱ्यांना जनावरांची जी काही सोय आहे त्या संदर्भात आपण आजचा हा व्हिडिओ बनवतो. तर बघा, सध्याच्या काळामध्ये जालना, छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडील अहिल्यानगर परिसरामध्ये आता थोड्या वेळातच एंट्री होणार आहे, काही ठिकाणी झाली सुद्धा आहे. पण जालना, परभणी, लातूरच्या अनेक भागांमध्ये, बीड जिल्ह्यात सुद्धा अतिवृष्टीचा इशारा जो काही दिला होता त्या पद्धतीने तो झालेला आहे. मित्रांनो, 70% महाराष्ट्र हा ओल्या दुष्काळाकडे जाणारच आहे. हे वाक्य आपलं 20 ते 25 दिवसापासून सातत्यानं होतं आणि त्याची प्रचिती सर्वाधिक जास्त म्हणलं तर मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र आणि विदर्भातही अनेक भाग आहेत. ज्यांना सोडलं जात होतं त्यांना कालपासून घ्यायला सुरुवात केली आहे, पण तुम्ही नशिबान आहात, तुमच्याकडे पाऊस कमी आहे. परतीचा पाऊस यापेक्षाही खतरनाक राहणार आहे, याचे पूर्वकल्पनाही आपण दिलेली आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही फॉलो केलं नसल्यामुळे तुम्हाला तो व्हिडिओ पोहोचला नसेल, पण तो अजूनही व्हिडिओ आपल्या सोशल मीडियावरती आहे. मित्रांनो, तोडकर हवामान अंदाज आपल्या प्रयोगशाळेअंतर्गत ज्या काही सूचना देतोय, ज्या काही महत्त्वाच्या मुद्द्यावरती हात घालतो, ते मुद्दे आपण आपल्यापर्यंत मर्यादित न ठेवता त्या अनेक भागांतल्या शेतकऱ्यांकडे पोहोचण्याचं काम आपलं आहे. राज्यात आज 40% भाग ओल्या दुष्काळामध्ये पिकांच्या सडलेल्या परिस्थितीकडे पाहतोय, तर तुम्हाला पावसाची कमतरता आहे म्हणून तुम्ही टॉर्चर शब्द वापरताय, हवामान अभ्यासकांना नावं ठेवताय, हे स्पष्ट चुकीचं आहे. आता इथून पुढे तुमच्याकडे एक महिनाभर या सोडलेल्या भागातल्या शेतकऱ्यांना देखील परेशान पाऊस हा करणार आहे. पण तत्पूर्वी उद्या आणि परवा संधी मिळते मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना, जी काही फवारणीचं नियोजन असेल. आज दुपारनंतर जालना, घनसावंगी, मंठा, परतूर, अंबड या भागातल्या शेतकऱ्यांना दुपारी 1 वाजता तर काही ठिकाणी 12 वाजता म्हणजे परभणी, लातूरच्या भागातल्या शेतकऱ्यांना विश्रांती पाहायला मिळते आजची जी काही 29 तारीख आहे यामध्ये. पण अनेक भागांमध्ये पाण्याचा जो काही स्रोत आहे, पाण्याचे जे काही प्रवाह आहेत, हे रात्रीच्या वेळेला पण सुद्धा काही ठिकाणी भागांमध्ये चांगल्या पद्धतीने बरसणार आहेत. पाण्याच्या वेगाने काही ठिकाणी नुकसानकारक परिस्थिती देखील पाहायला मिळणार आहे. आता मेन मुद्दा असा आहे, मेन मुद्द्याकडे हात घालतोय, हा पाऊस राहील कसा आणि किती दिवस राहील हे एका वाक्यामध्ये समजून घ्या किंवा याचा स्क्रीन रेकॉर्डिंग करून तुमच्या स्टेटसला ठेवा, जेणेकरून तुम्हाला ही माहिती तुमच्या अनेक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला सुरू जाईल. मित्रांनो, 2 दिवसापासून पाऊस बरसतोय. उद्यापासून मराठवाड्यातला आणि पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस थोडा कमी होतोय. त्यानंतर परिस्थिती रविवारी आणखीन चांगली कमी होणार आहे, म्हणजे मराठवाड्यातल्या, दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राला फवारणी तरी करता येईल, ठीक आहे, गॅप मिळेल. पण परत 2 सप्टेंबरपासून, चार्जिंग फुल आहे, आवाजात काय वाढ करायची गरज नाही आहे, तर 2 सप्टेंबरपासून आणखीन चांगला पाऊस वाढणार आहे. 3, 4, 5, 6, 7 असे त्या तारखांची नावं आहेत. 6 सप्टेंबरपर्यंत ते 7 सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रातला, मराठवाड्यातला हा टप्पा कमी होणार नाहीये. त्यानंतर पुन्हा 4-5 दिवसाचा गॅप मिळेल, मग रिटर्निंग मान्सूनचे वेध लागतील. त्या टायमिंगला सोयाबीनचे सत्रपर्यंत, सोयाबीन काढणीच्या सत्रापर्यंत हा पाऊस आपल्याला प्रभाव टाकणार आहे. कमेंट घ्यायला मी 2च मिनिटं घेईल, कमेंट तुमच्या सगळ्यांच्या घ्यायच्या आहेत, पण ह्या सप्टेंबर महिना सुद्धा पूर्ण पावसाचा आहे. मित्रांनो, मॉडेल तर अजूनही काही विचित्र गोष्टी सांगते ज्या मॉडेलच्या अभ्यासामध्ये सापडतात की 10 ऑक्टोबरपर्यंत राज्यामध्ये पाऊस आहे. 10 ऑक्टोबरपर्यंत टप्प्याटप्प्यानुसार पाऊस आहे आणि ह्या पावसाची भीती तुम्हाला वाटेल म्हणून त्या गोष्टी सांगता येत नाहीये. 10 ऑक्टोबरपेक्षाही वाढ होण्याची भीती वाटते. ऑक्टोबर महिना संपूर्ण पावसात जाईल की काय अशी परिस्थिती आहे. पण परतीच्या मान्सून रिटर्निंगचे अजून कुठलेच चिन्ह नाही आहेत. पण तरी सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले की 10 तारखेपासून परतीचे वारे रिटर्निंगचे चिन्ह दाखवतील आणि ह्याच सप्टेंबर महिन्याच्या अर्ध्या तारखेपर्यंत म्हणजे 15 ते 16 पर्यंत मान्सूनचा रिटर्निंग पाऊस सुरुवात करेल. त्यामध्ये MP उत्तरेकडील महाराष्ट्र असणार आहे.